काय आहे लाडकी बहीण योजना? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दर महिना दीड हजार रुपये देण्यात येणार आहेत. सुमारे एक कोटी महिलांना याचा लाभ होणार असून जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यासाठी सरकारवर वर्षाला शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा अधिक आर्थिक भार पडणार आहे. एक जुलैपासून या योजनेसाठी अर्ज करताना माझी लाडकी बहीण योजनेचे वैशिष्ट्ये काय आहे ते मी तुम्हाला सांगते. ही योजना एकवीस ते साठ वयोगटातील महिलांसाठी असेल. दोन वय विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार व सर्व स्तरातील महिलांना मिळणार योजनेचा लाभ. या योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. या योजनेला पात्र कोण असणार? सुविधेचा लाभ फक्त महाराष्ट्रातील महिलांना घेता येणार आहे. एकवीस ते साठ वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरता कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावे. इन्कम टॅक्स भरणारी महिला या योजनेस पात्र नसेल. सरकारी नोकरी करणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. सरकारी योजनेतून मानधन घेणाऱ्या महिलांनाही ही योजना लागू नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक कोणकोणती कागदपत्रे पाहिजेत तर ते पहा. आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, मूळ निवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँकेचे पासबुक, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट साईज फोटो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज. आणि माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज कुठे करायचा तर पहा, ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत त्यांनी आपल्या गावातील ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविकांकडे नोंदणी करावी. शहरी भागातील महिलांनी वार्ड ऑफिसरकडे नोंदणी करावी. धन्यवाद मित्रांनो.